अमरावतीत येत्या 17 ऑगस्टला होणार भव्य, दिव्य आणि ऐतिहासिक दहीहंडी उत्सव. नवाथे चौकावर होणाऱ्या या सोहळ्याला यंदा विशेष अर्थ आहे. ऑपरेशन सिंदूरला समर्पित हा कार्यक्रम भारतीय सेना आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सन्मानार्थ आयोजित केला जात आहे. भाजप आणि युवा स्वाभिमान पार्टीच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या या स्पर्धेत केवळ रोख बक्षिसांची लाखो रुपयांची बरसातच नाही, तर मुख्यमंत्री devendrfadniws, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि अन्य मान्यवर, खासदार, आमदार आणि बॉलिवूडचे नामवंत कलाकार यांची उपस्थिती देखील असतील आहे. बघूया या दहीहंडी महोत्सवाच्या तयारीबाबतची ही पत्रकार वार्ता.
दहीहंडी जी आपली विदर्भस्तरीय होत आहे त्यामध्ये सिने कलावंत अर्जुन कपूर, रणदीप हुड्डा, आदित्य राय कपूर, तसेच सिद्धार्थ जाधव, तमन्ना भाटिया आणि पुष्पा फेम अजय मोहिते हे आकर्षण असून प्रसिद्ध उद्योगपती, समाजसेवक व तसेच विविध समाजातील संत महात्म्याची देखील या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. तसेच दरवर्षी सन्माननीय आमदार रविभाऊ राणा आणि सौभाग्यवती नवनीत राणा यांच्या वतीने त्या ठिकाणी जे बेघर आहेत त्यांना तिथे ज्यांना घरं बांधून शासनाच्या योजनेमधून जे घरं बांधून झालेले आहेत त्यांना त्या ठिकाणी घराची चाबी देखील देण्यात येणार आहे. तसेच निराधार महिला, बेरोजगार युवक यांना मदतीचा हात त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. माजी सैनिक, क्रीडापटू यांचा देखील त्या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. तसंच त्या संपूर्ण दहीहंडीमध्ये रुपये लक्ष प्रथम पारितोषिक 5 लक्ष रुपयांचं त्या ठिकाणी पारितोषिक देणार आहे. द्वितीय पारितोषिक आहे 3 लक्ष रुपयांचं, तसेच तृतीय पारितोषिक आहे 2 लक्ष रुपयांचं आणि सोबतच जेवढेही त्या ठिकाणी सहभागी गोविंदा पथक आहे त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे. तसंच डान्स स्पर्धा देखील त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यामध्ये ग्रुप डान्ससाठी प्रथम पारितोषिक 11,000 आणि द्वितीय पारितोषिक 7,000, तिसरे पारितोषिक 5,000 रुपये. तसेच सोलो डान्ससाठी 3100 रुपये, 2100 रुपये आणि 1100 रुपये प्रत्येकी तृतीय, द्वितीय आणि प्रथम असे त्या ठिकाणी पारितोषिक देण्यात येणार आहे. आणि यावर्षी 15 ऑगस्ट आणि या संपूर्ण ऑपरेशन सिंदूरला ही समर्पित दहीहंडी असणार दहीहंडी आहे. त्यानिमित्ताने जेवढीही स्पर्धा होतील त्या राष्ट्रीय जे आपले गीत आहेत किंवा जे देशभक्तीपर गीत आहेत त्यांच्याशी संदर्भात या ठिकाणी ती थीम राहणार आहे आणि ती स्पर्धा होईल. तसेच त्या ठिकाणी भव्य दिव्य मंच देखील दरवर्षीप्रमाणे सुरक्षित मंच त्या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. तसेच महिलांसाठी बसण्यासाठी विशेष गॅलरीची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. सुरक्षित आसन व्यवस्था महिलांची त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी आपल्या माध्यमातून मी आपणा सर्व पत्रकार बांधवांना, भगिनींना, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडियांना आपणाला विनंती करतो की आपण आपल्या प्रसिद्ध दैनिक वृत्तपत्रातून, आपल्या चॅनलवरून अधिकाधिक दहीहंडीची या संदर्भातली प्रसिद्धी करावी.
तसेच ज्या स्पर्धकांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी राजापेठ येथील आपलं युवा स्वाभिमान पार्टीचं ऑफिस त्या ठिकाणी आपलं नाव नोंदवायचं आहे, असं या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करीत आहे. तसेच युवा स्वाभिमान पार्टी कार्यालयामध्ये ज्या विदर्भातून येणाऱ्या दहीहंडी पथक आहे त्यांनी देखील त्या ठिकाणी तिथे आपला फॉर्म भरायचा आहे. त्याच्यावर फॉर्मवर सगळी स्पर्धेची नियमावली दिलेली आहे आणि सर्व नियमाच्या अधीन राहून त्या ठिकाणी स्पर्धा होईल. तसंच त्या स्पर्धेच्या ठिकाणी खबरदारीचा उपाय म्हणून ॲम्ब्युलन्स देखील आपण ठेवलेली आहे. त्या ठिकाणी ड्राय झोन पण आपण ठेवलेला आहे, जेणेकरून ॲम्ब्युलन्स तात्काळ हॉस्पिटलपर्यंत पोहोचतील. तसेच खेळाडूंना कुठलीही इजा होऊ नये म्हणून व्यवस्थित गवताचा खाली त्या ठिकाणी अरेंजमेंट जी आपण दरवर्षी करतो ती याही वर्षी व्यवस्थित केलेली आहे आणि मागच्या वर्षी ज्या काही त्रुटी राहून गेल्या त्यावर यावर्षी आपण त्या भरून काढलेल्या आहे, जेणेकरून तो खऱ्या अर्थानं खेळाला प्रोत्साहन देणे व तेथील चमूंना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची पुरेपूर आपण युवा स्वाभिमान पार्टीतर्फे काळजी घेतलेली आहे आणि आयोजकांनी पण काळजी घेतलेली आहे.
नवाथे चौकावरील दहीहंडी उत्सव हा केवळ खेळ आणि मनोरंजनापुरता मर्यादित नाही, तर देशभक्ती, परंपरा आणि ऐक्याचा संदेश देणारा आहे. ऑपरेशन सिंदूरच्या वीरांना सन्मान, लाखो रुपयांची बक्षिसे, बॉलिवूडच्या तारकांची झराळी आणि हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग हे सर्व एकाच मंचावर पाहायला मिळणार आहे. अमरावतीकरांसाठी 17 ऑगस्टची ही तारीख केवळ दिनदर्शिकेतली एक नोंदच नाही, तर एक अविस्मरणीय सोहळा ठरणार आहे.